gavran ek khari chav channel subscribe करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
आता ही बाजरी आहे. आता बाजरीची भाकरी कशी बनवायची आपण बघूया. तर ही मी 1 किलो बाजरी स्वच्छ निवडून आता दळून आणणार आहे. आता संक्रांत आल्या तर संक्रांतीला बाजरीची भाकरी, bhogiji bhaji लागत्या. तर आज आपण बघूया तीळ लावून बाजरीची भाकरी कशी बनवायची. तर आता हे मी बाजरी दळून आणलेले आहे, हे पीठ आहे. तर आता आपण हे पीठ थोडंसं, आता ह्या बाजरीच्या पिठात थोडंसं आपण मीठ घालायचं. मीठ घातले की भाकरीला एकदम चव चांगली येते. आता हे आपण पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळायचं. लय पातळ नाही, लय घट नाही, असं पीठ करून घ्यायचं. आता ही बाजरीची भाकरी आपण खातोय, ही बाजरीची भाकरी थंडीत खायला चांगली असते, कारण ह्याच्यात उष्णता जास्त असते. आता ही बाजरीची भाकरी खाल्ली की आपल्याला लवकर भूक लागत नाही. हे असं पीठ आपण चांगलं मळून घ्यायचं, थोडंसं वाळलं पीठ ह्याच्या खाली घालायचं आणि ही भाकरी आता भाकरी निम्मी थापून झाल्यानंतर हे आपण ह्याच्यावरती तीळ असं घालायचं. आणि मग आणि थापायची भाकरी. आता भाकरीच्या वरनं आपण तीळ घातल्यात, कसं व्यवस्थित आत गेल्यात बघा हे तीळ. आता हे भाजताना किंवा आपण हातात घेतल्यानंतर हे तीळ निघून पडत नाहीत, म्हणून निम्मी भाकरी थापल्यानंतर ह्याच्यावरती तीळ घालायचं. आता ही भाकरी आपली थापून झाली. त्याच्यावरती पाणी लावायचं. आता ही आपली खालची बाजू होती, ह्याला पाणी लावलं. ह्या साईडनं तीळ लावायचं नाही, एका साईडनं तीळ लावायचं. आमच्या आजी आणि आजोबा पूर्वी किती काम करायची, म्हणणार बाजरीच्या भाकरीत ताकद आहे, असं ज्वारीच्या भाकरीत नाही, एकदम बाजरीच्या भाकरीत कण असतोय म्हणणार. आता आपली भाकरी भाजल्या, हे पाठीमागची साईड भाजल्या. आता पुढच्या आपण ह्या तव्यातच पालथी घालून घ्यायची.
आता ही बाजरीची भाकरी कशी व्यवस्थित भाजल्या बघा. हे पाठीमागणं, हे फुडणं आणि हे तीळ पण व्यवस्थित भाजल्यात.
गावरान एक खरी चव चॅनेल सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.